नमस्कार मंडळी, Sangamneri Farmer या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. चॅनलला जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओंची माहिती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये उल्लेख करत असतो, टॉप क्वालिटीची काठेवाडी शेळी अं, पिल्लांना दूध पाजून देखील दीड ते दोन लिटर दूध देत असते. मित्रांनो, आज हे आपण लाईव्ह बघत आहात. अं, मयूरभाऊ वेळेस स्वतः धार काढून राहिले. आपल्याला धार होईल एक दीड मिनिटामध्ये, शेळी पूर्ण दूध काढून मोकळी होईल. मित्रांनो, अजून एक शेळी उभी कशी आहे बघा तुम्ही व्हिडिओमध्ये, एकदम शांत शेळी उभी आहे. मित्रांनो, धार आणि ही शेळी ऑलरेडी दमून आलेली, थकून आलेली आहे. तिनं खाल्लंय काय त्यांना माहीत असेल, पण ही एकदम थकलेली शेळी आहे आणि ताजी वेलेली पण आहे. मित्रांनो, पिल्लांना पाजूनच धार काढून राहिले. मित्रांनो, याच ठिकाणी जर गावरानी शेळी असती तर दोन चार वेळा उड्या मारल्या असत्या. आ- गावरानी शेळीसारखं हिला मांडीच्या पा दाबून ठेवायची गरज पडत नाही तिची धार काढते वेळी, आणि धार बी काढताना इतकी आरामात.